नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 21जानेवारी 2025. शेतमाल उडीद कमीत कमी 4800 सरसंद्र 6350, जास्तीत जास्त दर 6950 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद कमीत कमी 4200 सरसंद्र 5460, जास्तीत जास्त दर 5602 रुपये क्विंटल. तूर जाते लाल या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये क्विंटल, सरसंद्र 7300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7400 रुपये क्विंटल. मूग कमीत कमी 6800 सरसंद्र 7200, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. सोयाबीन कमीत कमी 3776 सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4265 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो.